Bonjour, mon nom Supeksha Kilissis Orderi Silasi ki the Klis six Eros Dumon Dupai Pata Jilau Dumon Manifesti. याचा अर्थ असा आहे की नमस्कार, माझे नाव सुपेक्षा, इयत्ता सहावी. आज इयत्ता सहावीचा परिपाठ आहे. तर परिपाठातील सहभागी विद्यार्थी समोर येतील अशी मी त्यांना सूचना करतो. डियाली दुम डी नॉस पॉसिस श्रेया. याचा अर्थ असा आहे की सुविचार घेऊन येत आहे श्रेया.
Bonjour je m'appelle Pais Dir Bonjour je m'appelle Shreya je vais dire सुविचार. याचा अर्थ असा आहे की नमस्कार, मी श्रेया आज आपल्याला सुविचार सांगणार आहे. Quête vérité बरं अमिटी is T A मोयन do पोरोगस बी चाकून. याचा अर्थ असा आहे की एक एकमेकांची एकमेकांची प्रगती साधणे ती खरी मैत्री.
जे डियाली डिक्रो. याचा अर्थ असा आहे की म्हण मी सांगणार आहे. Parvati be Lanka significative on femme sans ordinary modes. याचा अर्थ असा आहे की पा लंकेची पार्वती, अर्थ अंगावर दागिने नसलेली स्त्री. आराध्या एवॉक्टर ला नोव्हलेल. याचा अर्थ असा आहे की बातम्या घेऊन येत आहे आराध्या.
Bonjour je m'appelle Aaradhya je Aaradhya Aaradhya je vais vous annoncer des nouvelles. नमस्कार, मी आराध्या आपल्याला बातम्या सांगणार आहे. Les liens les liens des properties est prepare prepare et la process process de confiscation est lancée. मालमत्ता धारकांची यादी तयार, जप्तीची कारवाई सुरू. Le Pakistan a le Pakistan a répondu au chaque tentative de paix par la hostilité et la tentative tentative. प्रत्येक प्रयत्नाचे उत्तर श पाकिस्तानने शत्रुत्व व विश्वासघाताने दिले.
थुवीर पाराबोल. याचा अर्थ असा आहे की मी बोधकथा सांगणार आहे. Bonjour वैकुर रेकॉन्टर अन पाराबल. याचा अर्थ असा आहे की नमस्कार, मी तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. इली अवे रेडन, एक कोल्हा होता. इली स्ट्रेट फिम, त्याला खूप भूक लागते. इली वोईट इन व्हायजिन, त्याला एक द्राक्षाची वेल दिसते. इली वोईट पासलेस इली we सायग्रेट टीज अन इफोस. त्या खूप प्रयत्न करून द्राक्ष त्याला मिळत नाही. द्राक्ष आंबट असतील असे मानून प्रयत्न सोडून देतो. अर्थ जे कठीण सुईवांट एस्ट बे तिवारी सर. याचा अर्थ असा आहे की यापुढील भाग तिवारी सर घेतील अशी मी त्यांना विनंती करते.